कवितेचं नाव आहे कडक उपवास. आज मोठी एकादशी ठरवलेले मी मनाशी, घेऊन हाती जपमाळ बसायचे पूर्ण उपाशी. रिकाम्या पोटी होते पित्त, केली भगर थोडीशीच, पचायला पण हलकी शीतांमध्ये जणू हवाच. भगर संगे कढी आलीच अनासायास चवदार, तिला काय हो मोजायचे केवढी ती पाणीदार. साबुदाणा त्याहून हलका तरंगतो ना कढीमध्ये, खमंग वडे की थालीपीठ सोडविले दोन्ही करून कोडे. शास्त्रानुसार गोड हवेच म्हणून रताळ्याचे काप, रताळी निघालीत म्हणून साजूक तूप घालून कीस. पान सुपारी वर्ज्य आज मुखशुद्धी कशी करावी, घेतली तोंडात घालायाला एकच पळी काकवी. तरी बरे मी नव्हे अधाशी, तरी बरे मी नव्हे अधाशी, दोनदाच भरली माझी बशी. नक्कीच करणार मी परंतु कडक उपवास पुढल्या वर्षी, कडक उपवास पुढल्या वर्षी.